नमस्कार. धाराशिवमध्ये काल मराठा बांधवांचा जन आक्रोश मोर्चा. या मोर्चामध्ये विविध जाती धर्मातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हा मोर्चा सर्वपक्षीय होता. यामध्ये सर्व पक्षातील नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे झालेली हत्या, या हत्येच्या निषेधार्थ धाराशिव येथे हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांचे संपूर्ण कुटुंब सहभागी झाले होते. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा व त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी ही प्रमुख मागणी या मोर्चामध्ये लावून धरण्यात आली. तसेच वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याची प्रमुख मागणी करण्यात आली. संपूर्ण समाजातील लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून वर्षादोन वर्षात आरोपीला फासावर लटकावे अशी मागणी ओमराजे निंबाळकर यांनी केली. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. धाराशिव येथील जन आक्रोश मोर्चामध्ये मराठा बांधव व इतर समाजही मोठ्या संख्येने उपस्थित होता. आरोपींना फाशी व धनंजय मुंडे यांचा राजीनामा या प्रमुख मागण्या करण्यात आल्या. या मोर्चामध्ये आमदार सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, आमदार कैलास पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर, ज्योतिताई मेटे व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थिती लावली. तसेच विविध पक्षातून बरीच नेते मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झाली होती.
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.